त्याचबरोबर आपल्याला आपले दोन फॉलोअर्स भेटले, ते बोलले तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, त्याबद्दल त्या दोन्ही ताईंचे खूप खूप धन्यवाद मनापासून.
नहीं, मैं नहीं मानता.
गुड आफ्टरनून सर्वांना. तर आज ड्युटी लागली आहे परीला स्कूलमधून न्यायची, माझी ड्युटी लागलेली आहे. काय परी?
हा.
हा बघा इकडे आयुष आहे समोर. काय आयुष? तर चला परीला आणि आयुषला स्कूलमध्ये सोडून येऊया आणि भाजी बघूया थोडीफार काय भेटते काय ती. गावठी भाजी आल्यात मार्केटमध्ये फोडशीची वगैरे, तर बघूया.
आणि माझं स्कूलचं नाव काय आहे?
काय नाव तुझ्या स्कूलचं?
काय आहे?
काय सांग ना तू.
मला ना माहिती.
ओह, ये साला सही टाइम पे मैं नाम भूल जाता हूँ.
नाही माहिती?
नहीं.
<laughs> सो विसरली वाटतं परी, सुट्ट्या होत्या ना 2 महिने, तरी विसरली आहे. नवजीवन एज्युकेशन सोसायटी ना, ब्राईट एंजल इंग्लिश स्कूल.
ए नाही, नाही, दुसरं स्कूल ना, दुसरं स्कूल आहे ना आता.
मग काय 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 दुसरा स्कूल नाही, तुम्हाला शिफ्ट केलं त्यांना दुसऱ्या स्कूलमध्ये, कारण की स्कूलचं यांचं जरा रिपेरिंगचं काम चालू आहे, त्यामुळे त्यांना शिफ्ट केले दुसऱ्या स्कूलमध्ये, रामकळीमध्ये. जात होतो आयुष आम्हाला शॉर्टकट बोलतोय, शॉर्टकटने आम्हाला गळी गळीत आता फिरवायला आणलं त्यांनी
ती माहिती आहे आपल्याला गल्ली
ना. आपण जायचो तेव्हा ह्या गळीतून ना, तो बोलला नाही शॉर्टकट, चल मम्मी शॉर्टकटने जाऊया,
तो माहिती मी ज्युनियर मध्ये असायची.
कारण की रस्त्याला ऊन लागते म्हणून आयुष बोलला सावलीतून जाऊया. आणि गळीमध्ये हवा मस्त गार सुटले ना परी. हा बघा सरडा, सरडा झाला नक्की, बांधून ठेवलाय पिंजऱ्यात त्याला.
रोज चिकन बिर्याणी.
तर चला आयुषने आणलं ना आम्हाला सरडा दाखवला म्हणून तो गळीतनं घेऊन आला आम्हाला. चला तर आम्ही गळीतून आलोय, पण वरतून एकदम सीन लय भारी वाटतो इकडून. आम्ही टोकावरनं चाललोय. बिल्डिंग वगैरे. हे बघा शॉर्टकटने आम्ही डायरेक्ट परीच्या स्कूलच्या जवळ आले. त्याचं काम चालू आहे रिपेरिंगचं. आता आम्ही जरा ह्याच्या खालीच जाणार आहे.
दाखव कसलं स्कूल आहे ते.
हा तुझं स्कूल माहिती आहे, बघितली ना सर्वांनी. तर आता मी खालच्या साईडला चाललो इकडं. चल, हा परीचं स्कूल रिपेरिंगचं काम चालू आहे, त्यामुळे परीला शिफ्ट केलं इकडे रामकळीमध्ये.
काय करायला तर घेतलीच नाही हं.
तर आम्हाला फॉलोअर्स भेटलेत आमचे, परीचे व्हिडिओ बघतात.
हो.
काय परी? किंवा दीदी व्हिडिओ बघते परीचे.
हाय कर, हाय कर.
नाव काय तुमचं?
माझं प्रांजल तोंडवळकर.
हा तुझं?
श्रणमयी.
Thank you बोल दीदीला. लाजते बाबा परी आमची, अशी नाही लाजत ना, आता लाजायला लागली.
हो, thank you, thank you, thank you तुम्हाला पण.
तर thank you आमचे video पाहता त्याबद्दल.
त्यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सगळ्यांनी फॉलो करा.
चला Thank you. चला ती दमली आहे, ताण लागले परीला. काय परी, चालून चालून खूप दमली आहे, घाम चांगला निघतोय मस्तपैकी. तुला पण त्याचा फ्रेंड भेटलाय, आयुष बिझी झालाय. काय परी, आयुष दादाला फ्रेंड भेटला ना? कुठे गेला तो? हो इकडे.
तर चला, लाजतोय. अरे का लाजतोय? लाजतोय तो आम्हाला. मार्केटमध्ये फोडशीची भाजी यायला लागली आता. ही टाकल्याची भाजी आहे. मावशी, टाकल्याची भाजी कशी आणि फोडशीची? तर ह्या मावशी भाजी आणतात. चलो ना, शाळेत सोडते येते मी यांना घ्यायला भाजी.
आज ना तो पुढे उभा राहिला असेल.
ते सर्वीकडेच भाज्या आलेल्या आहेत, फोडशीच्या, टाकलीच्या.
चल ग.
परीला घाई चाललेली नसेल स्कूलमध्ये जायची. जा परी, तू एकटी नाही येत आहे. <laughs> परी बाय बाय. परीने आयुष गेले स्कूलला. तर अजून आपल्याला भेटले आहेत आपले फॉलोअर्स, आपले व्हिडिओ पाहतात, तर thank you. नाव काय तुमचं?
दर्शना पवार.
दर्शना पवार. तर thank you आमचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. दुकान बंद केली की काय? मला बोललेल ना मी येणार आहे म्हणून. तर दुसरीकडे घेतली तर मावशीने फसवली मला.
नाही म्हटलं तर ठीक आहे, चालूच ठेवले.
नाही. कशी बोलत होई फोडशीची?
15 रुपये, 25 रुपये.
त्याला दोन द्या मला.
मला ती माझी भाची बोलली काढून ठेव.
हा, नाही, खालती पण होत्या भाज्या. म्हटलं मावशी बरोबर तिने फसवलं मला, म्हणून म्हटलं मावशीकडेच घ्यावी जाऊन.
म्हणून बारदाने टाकले आणि म्हटलं तोपर्यंत थोडंसं हे करून ठेवावं.
हा. आयुषला आणि परीला स्कूल सोडून झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपले दोन फॉलोअर्स भेटले, ते बोलले तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, त्याबद्दल त्या दोन्ही ताईंचे खूप खूप धन्यवाद मनापासून. तर चला आता घरी जाऊया, पाऊस पण काळोख करतोय, दरवाजा उघडायची वाट बघतोय. चल ये, चल ये, चल पुढे चल ये. तो बघा दरवाजा उघडायची वाट बघतोय. चल आता, लाडत आलास की? हा बघा लाडत आलाय. या दरवाजा उघडते, या ये लवकर. थांब जरा थांब, दरवाजा उघडपर्यंत काही साहेबांना धीर नाही. थांब, दरवाजा उघडलाय. काय? हा बघा डायरेक्ट तू. काय काय पाहिजे जॅकी? ए जॅकी ये ये. हा बघा याला मोठी भूक लागलेली आहे. काय जॅकी काय पाहिजे? <laughs> तो आलाय आता काय खायला आणले बघायला आलेला आहे. तो व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.